जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर पहा मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये 17,741 पदांची पोलीस भरतीला सुरुवात लवकरच होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एकंदरीत आतापर्यंत कोणकोणत्या विभागामध्ये रिक्त जागांचा तपशील समोर आलेला आहे आणि एकंदरीत फॉर्म भरायला सुरुवात कधी होईल आणि प्रॅक्टिकली ग्राउंडला सुरुवात कधी होईल याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आतापर्यंत सर्व अपडेट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीची खास तयारीसाठी आपण ऑनलाईन बॅचेस चालू केलेला आहे, ज्यामध्ये फक्त तुम्ही 1000 रुपये भरून दररोजचे लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकतात, दररोजचे 25 मार्काची टेस्ट सोडू शकतात, त्याच्यानंतर प्रत्येक आठवड्याला 100 मार्काचा पेपर सोडू शकतात आणि जवळपास सर्व सिलेबसची तयारी फक्त आणि फक्त 1000 मध्ये होऊन जाईल, ते पण 6 महिन्यासाठी. त्यामुळे बॅच जॉईन करायला विसरू नका. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करा अथवा ज्याला ऑफलाईन बॅच लावायचे त्यांनी सुद्धा संपर्क करू शकतात, ऑफर चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्र महापोलीस भरती 2023 ला 24 ला लवकर सुरुवात होणार आहे आणि या भरतीमध्ये आतापर्यंत कोणकोणत्या ठिकाणी किती किती पदं निघालेले आहेत त्याबद्दल आज आपण माहिती घेत आहोत. बघा मित्रांनो, आतापर्यंत काही जिल्ह्यांची जी काही रिक्त पदं आहेत त्यांचा तपशील समोर आलेला आहे, लक्षात घ्या आणि त्यानुसार आपल्याला अंदाज कळेल की कोणत्या ठिकाणी किती जागा आहे. तर बघा मित्रांनो, पालघर पोलीस या ठिकाणी जवळपास 71 पदांसाठी भरती होणार आहे, यामध्ये आणखी पदं वाढू शकतात. त्याच्यानंतर धुळे पोलीस या ठिकाणी 75 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे, यामध्ये सुद्धा आणखी पदे वाढू शकतात. त्याच्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट ठाणे शहर यामध्ये जवळपास 753 पदांसाठी पोलीस भरती होणार आहेत, यामध्ये सुद्धा पदं वाढू शकतात. त्याच्यानंतर वर्धा जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा 89 पदांची भरती होणार आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा 450 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, रायगड जिल्हा पोलीस या ठिकाणी सुद्धा 400 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. आणि पुढच्या जिल्ह्याची अपडेट मिळालेली आहे ते म्हणजे अहमदनगर जिल्हा या ठिकाणी सुद्धा 500 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ठाणे ग्रामीण या ठिकाणी सुद्धा जवळपास 122 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. त्याचबरोबर ठाणे ग्रामीण वाहन चालक याची सुद्धा 40 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नवी मुंबईमध्ये यावर्षी भरपूर जागा दिसत आहेत आपल्याला, जवळपास 829 जागांसाठी नवी मुंबईमध्ये पोलीस भरती होणार आहे. त्याच्यानंतर वाशिम जिल्हा या ठिकाणी सुद्धा 115 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्हा या ठिकाणी सुद्धा 180 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. त्याच्यानंतर जालना या ठिकाणी सुद्धा जवळपास 147 पदांची भरती होणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर वाहन चालक या पदासाठी जवळपास 350 पदांची भरती होणार आहे. त्याच्यानंतर पुणे सिटी ड्रायव्हरसाठी 203 जागांसाठी भरती होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नाशिक सिटी या ठिकाणी सुद्धा जवळपास 300 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, मुंबई या ठिकाणी सुद्धा 6000 प्लस जागांसाठी पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशी संधी तुमच्या लाईफमध्ये परत येणार नाही, त्यामुळे आत्तापासूनच तयारीला लागा. आता अनेक मुलांचा प्रश्न आला होता की सर नेमका कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार? तर बघा मित्रांनो, एकंदरीत फेब्रुवारीच्या 20 तारखेच्या आत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायला सुरुवात होतील आणि लोकसभा यांची आचारसंहिता, या निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत विधानसभा, आपली जी काही विधानसभा आहे महाराष्ट्राची, ते विधानसभाच्या निवडणुकीच्या अगोदर अगोदर पोलीस भरती होणार आहे आणि लोकसभेच्या नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता परत परत ते प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्हाला तयारी कशा पद्धतीने करता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि मित्रांनो, जर तुमचा अजून काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, त्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला 100% देईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.